हाय, हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण तुमच्या मुलांना शिकवणार आहोत 2 आणि 3चे पाढे कसे लिहायचे ते. ठीक आहे, तर ते समोर मी पाढे लिहिलेले दिसते तुम्हाला. बे एके बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे सती 14, बे आठे 16, बे नऊ 18, बे दहा 20. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सक 18, 3 सत्ता 21, 3 आठ 24, 3 नव्वे 27, 3 10 30. तर समोर जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये 2चा पाढा बघा. आता बे एके बे, नंतर काय बे दोन्ही 4, तर 2 आणि 4मध्ये कितीचा फरक आहे? एका संख्येचा, म्हणजे 3चा. म्हणजे 2 नंतर 3 सोडायची, 4 लिहायची. पुन्हा 4 नंतर 5 सोडायचं, 6 लिहायचं. 6 नंतर 7 सोडायचं, 8 लिहायचं. 8 नंतर 9 सोडायचं, 10 लिहायचं. 10 नंतर 11 सोडायचं, 12 लिहायचं. 12 नंतर 13 सोडायचं, 14 लिहायचं. 14 नंतर 15 सोडायचं, 16 लिहायचं. 16 नंतर 17 सोडायचं, 18 लिहायचं. 18 नंतर 19 सोडायचं, 20 लिहायचं. अशा प्रकारे 2चा पाढा तुम्ही कंप्लीट करून घेऊ शकता तुमच्या मुलांकडून. जर त्यांना पाढे येत नसले तर त्यांना ही ट्रिक सांगा, त्यांना इझिली पाढा लिहितासुद्धा येईल आणि मग त्यांचा पाढा ॲटोमॅटिक पाठसुद्धा होईल. आता बघा आपण 3चा पाढा. आता 2च्या पाढ्यामध्ये किती संख्या सोडल्या? एकच संख्या सोडून मग दुसरा अंक लिहिला. म्हणजे कसं 2 3 आणि 4, म्हणजे एक संख्या सोडली की 4. आता 3च्या पाढ्याला काय करायचं आपण? 2 संख्या सोडायच्या, म्हणजे 3 4 5 सोडायचं आणि 6 लिहायचं. पुन्हा 6 नंतर 7 8 सोडायचं, 9 लिहायचं. 9 नंतर 10 11 सोडायचं, 12 लिहायचं. 12 नंतर 13 14 सोडायचं, 15 लिहायचं. 15 नंतर 16 17 सोडायचं, 18 लिहायचं. 18 नंतर 19 20 सोडायचं, 21 लिहायचं. 21 नंतर काय 22 23 सोडायचं, 24 लिहायचं. 24 नंतर 25 26 सोडायचं, 27 लिहायचं. 27 नंतर 28 29 सोडायचं, 30 लिहायचं. अशा प्रकारे 2च्या पाड्यामध्ये एक संख्या सोडून आपण दुसरी संख्या लिहिलेली आहे. तशाच प्रकारे 3च्या पाड्यामध्ये 2 संख्या सोडून जी संख्या आहे ती लिहायची. आता 4च्या पाड्यामध्ये कसं असेल मग, 3च्या पाड्यामध्ये आपण 2 संख्या सोडल्या तर 4च्या पाड्यामध्ये किती संख्या सोडायच्या असतील? 3 संख्या सोडायच्या. बघा 4 नंतर 5 6 7, म्हणजे 3 संख्या सोडल्या की 8 येणार. म्हणजे 4च्या पाड्यामध्ये काय येणार बघा, आता मी लिहून दाखवते तुम्हाला. 4 1 4, 4 1 4 लिहिलं बघा. आता 4 दोन्ही काय येणार? 8. म्हणजे बघा 4 नंतर 5 6 7, 3 संख्या सोडल्या की 8 आलं. 4 3 12. आता 8 नंतर 3 संख्या सोडा, 9 10 11 12 आलं का? अशा प्रकारे ट्रिक तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, त्यांना पाढे ॲटोमॅटिक लिहितासुद्धा येईल आणि पाठसुद्धा करता येतील. 4 चौक 16 आहे, सॉरी 4 पंचे 20.
4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. हे बघा, पाडा लिहिलेला आहे. चारच्या पाड्यामध्ये आपण एक एक अंक म्हणजे 4 नंतर 3 अंक सोडले की जी संख्या आहे ती लिहायची. म्हणजे 4 नंतर 5, 6, 7, 8 लिहिले. 8 नंतर 3 सोडा, 9, 10, 11, 12 असं लिहायला शिकवा तुम्ही. हे बघा, 2च्या पाड्यामध्ये एक संख्या सोडून जो अंक येईल तो लिहिला आहे. 3च्या पाड्यामध्ये 2 अंक सोडून जी संख्या येईल ती लिहिलं आहे. तसंच 4च्या पाड्यामध्ये 3 अंक सोडून जी येईल ती लिहायचं. तसं 5च्या पाड्यामध्ये किती अंक सोडणार मग? 4 अंक सोडायचे लिहायचे. ही ट्रिक आहे ती तुमच्या मुलांना शिकवा. तुमच्या मुलांना पाडे येणार लिहायला बिनधास्तपणे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण असेच व्हिडिओ रोज बनवणार आहोत. छोट्या मुलांना लवकरात लवकर तुमच्या मुलांना ग्रो करायचं असेल तर माझे व्हिडिओ नक्की बघा आणि त्यांना अशा प्रकारे लिहायला लावा पाटीवरती. ही ट्रिक समजावून सांगा त्यांना, म्हणजे लगेच येईल तुम्ही व्यवस्थित. ठीक आहे, तुमच्या मनापासून धन्यवाद आणि तुम्ही मला सपोर्ट करत चला. मी तुमची खूप आभारी आहे. ठीक आहे, धन्यवाद.